शिर्डीत राहतात साई, पंढरपूरमध्ये राहतात विठ्ठल रुक्माई, राहुलचं नाव घेते अद्वैत आणि अक्षितची आई.
वा वा वा.
हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. अपेक्षा करते की सगळ्या मस्त असतील. आणि आता हा आपला सगळ्यांचा आवडीचा आनंदाचा हळदी कुंकाचा सण आहे, मकर संक्रांतीचा सण आहे, तो सगळ्याजणी खूप एन्जॉय करत असतील. तर आज माझ्याकडचं हंदी हळदी कुंकू आहे आणि दिवसभरात बरीचशी कामं मला करायची आहे. स्वतःच्या तयारीचं बघायचं आहे, त्यानंतर थोडं स्नॅक्सचं बघायचं आहे आणि आपली रोजची कामंही करायची आहे. तर कालपासून हे दोन्हीही कालीन जे आहे ते मी उन्हात वाळायला टाकले, धुतलेले नाही आहे पण थोडंसं उन्हात वाळून घेईल आणि मग संध्याकाळच्या वेळी छान लिव्हिंग रूममध्ये ते टाकून घेईल, म्हणजे बसायलाही मिळेल. त्यानंतर मी लगेचच कुकर लावून घेतला, पूजा व्हायची आहे आणि छान पुसूनही घ्यायचं आहे. पण कुकर लावला की मग एक काम ना झाल्यासारखं वाटतं, म्हणजे डाळ भात तरी रेडी असतो. आणि माझी ही रोजची नेहमीची सवय आहे, आंघोळ झाल्यानंतर पहिले डाळ भाताचा कुकर लावायचा, कधी कधी तर नाश्ताही त्यानंतर होतो. तसंच आज नाश्ता केलेला नाही आहे, त्यामुळे पेरू कट करून खाणार आहे, कारण सगळं मला ना थोडं लवकर आवरायचं आहे. म्हणजे दोन तीन वाजेपर्यंत सकाळचंच करत बसले तर मला आराम करायला वेळ मिळणार नाही आणि परत संध्याकाळची माझी घाई चालू होईल. तर बघा, लिव्हिंग रूममधला हा जो सेंटर टेबल आहे तोही साईडला करून घेईल आणि जे कालीन आहे ते सुद्धा काढून दुसरं कालीन टाकेल, म्हणजे त्यावर ना जर जास्त गर्दी झाली तर खाली बसता येईल. त्यानंतर पटकन पूजाही आवरून घेतली आणि स्वयंपाकही करून घेतला. स्वयंपाक झाल्यानंतर किचन ओटा आवरायच्या आधी लगेचच मी पुदिन्याची चटणी बनवायला घेतली. तर खूप सारा पुदिना, धनिया म्हणजेच कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, त्यामध्ये थोडंसं आलं घातलं आणि जो डाळवा मिळतो ना तो घालायचा, म्हणजे थोडासा एक थिकनेस येतो. तर मिश्रण सगळं हे मी एकत्र केलं आणि मिक्सरमध्ये छान वाटून घेणार आहे, म्हणजे चटणी बनवून घेणार आहे, कारण आज संध्याकाळी मला ढोकळा बनवायचा आहे. तर त्याच्यासाठी चटणी मी आधीच बनवून फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे संध्याकाळच्या वेळी जर सगळीच कामं त्यावेळी करायला घेतली ना तर मला तयारीला जास्त वेळ मिळणार नाही. खूप सोपी आहे चटणी आणि खूप टेस्टी बनते. तर बघा, थोडंसं पाणी घालून ना मस्त मिश्रण तयार केलं आणि मीठही मी त्यातच घालते, म्हणजे छान मिक्स होतं आणि चटणी रेडी आहे. थोडीशी एक एक्स्ट्रा म्हणजे वेगळी ठेवली, म्हणजे कमी पडली तर त्यावेळी द्यायला.
त्यानंतर ना मला ॲक्च्युली पैठणी घालायची होती, यावेळी पैठणीच घालायची असा विचार होता. पण आपण जेव्हा हळदी कुंकाला जातो एकमेकींच्या घरी किंवा एकमेकींना बघतो, त्यावरून मला आठवलं एका माझ्या मैत्रिणीने तो तिची जुनी साडी नेसली होती आणि इतकी सुंदर दिसत होती, त्या एक आठवणी असतात. म्हणून मीही माझ्या जुन्या साड्या बघितल्या, त्यात मला माझा शालू दिसला आणि तो परत मी ओपन केला, असा घेऊन बघितला, इतकं छान वाटत होतं ना, इतकं पॉझिटिव्ह वाईब्स आणि त्या फिलिंग्स होत्या, सगळ्या त्या आठवणी होत्या. आणि माझा शालू मलाच तेव्हा इतका आवडला होता, त्याचा कलर, त्याचा पदर, त्याची प्रिंट, सगळं सगळं खूप अगदी मनासारखं होतं. आणि तो मी जेव्हा घालून बघितला तेव्हा पैठणीच्या बदली हाच घालायचा तेव्हाच डिसाईड केलं. हा ना थोडासा हेवी होता, म्हणजे शालू तसेही हेवी असतात, त्याच्यावरची डिझाईन प्रिंट थोडी हेवी असते आणि मला कामं करता येईल का किंवा व्यवस्थित चालता तरी येईल का हे मला बघायचं होतं. म्हणून असं ना, अ, थोडासा असा घालून बघितला आणि डिसाईड केलं की आपल्याला संध्याकाळच्या वेळी शालूच घालायचा आहे. आणि काय होतं, आपल्या नवनवीन साड्या ज्या असतात, ज्या आपल्याला आवडतात त्याच आपण वरवर ठेवतो आणि त्याच त्याच नेसत राहतो. आपल्या ज्या जुन्या लग्नाच्या वेळेसच्या किंवा अधेमध्ये घेतलेल्या कितीतरी महागड्या साड्या, कितीतरी असे कपडे असतात, ते तसेच्या तसेच पडून राहतात आणि मग ते आपण जुने झालेत म्हणून घालत नाही. तर आता तर यावर्षीची संक्रांत झालेली आहे, पण पुढच्या वर्षी सुम-, तुम्ही ना सुरुवातीपासूनच तुमच्या ज्या सगळ्या जुन्या साड्या आहेत किंवा लग्नाच्या वेळेच्या साड्या आहेत ना, त्या सगळ्या साड्या अशा संक्रांतीच्या वेळी काढा, म्हणजे ना त्या साड्यांचं, अ, वापरही होईल आणि तुमच्या ज्या जुन्या आठवणी आहेत ना त्या सगळ्या ताज्या होतील. आता ब्लाऊज आपल्याला होत नाही तर एखाद दुसऱ्या साडीवरचं असं मॅचिंग ब्लाऊज बघायचं जे थोडंफार मॅच होतं. आता परफेक्ट मॅच मिळणार नाही, जसं शालूवरचं ब्लाऊज माझं लग्नातलं ब्लाऊज मला होत नाही आणि I don't think की बऱ्याच जणींना आपल्या लग्नाच्या वेळेचे ब्लाऊज होत नाही, काहीतरी वेगळं बनवावंच किंवा करावंच लागतं त्यासाठी. तर एक परफेक्ट नाही पण थोडंसं मॅच होणारं मी ब्लाऊज बघितलं आणि संध्याकाळच्या वेळी मस्त शालू नेसणार आहे. त्यानंतर आता रांगोळीची तयारी. तर यावेळी रांगोळीमध्ये अशी रांगोळी यूज न करता मी असे ब्लाऊज पीस, त्यानंतर ज्वेलरी यूज करून सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे स्पेशली संक्रांतीसाठी. कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. थोडा उशीरच झाला सगळं करता करता, म्हटलं आता ज्वेलरीसुद्धा काढून घेते. जसं मी साड्यांच्या बाबतीत सांगितलं तसंच आपलं ज्वेलरीच्या बाबतीत होतं. आपण ना आपल्याकडे इतकी आर्टिफिशियल ज्वेलरी असते आणि इतकी नवनवीन डिझाईन असतात, त्यामध्ये आपल्याला आपल्याला आपले जे सोन्याचे दागिने असतात ते घालावेसेच वाटत नाही. पण असा हळदी कुंकाचा सण असू देत किंवा मग दिवाळीचा सण असू देत, अशा वेळी आपण आपले जे पारंपरिक दागिने आहेत किंवा आपल्याजवळचे जे खरे दागिने आहेत ना ते घातले पाहिजे. या निमित्ताने तेही बाहेर निघतात आणि घातल्या जातात. तर मी छान अशा हिरव्या बांगड्यांचा सेट करून ठेवलेला आहे. माझ्या सोन्याच्या बांगड्या, गळ्यातलं सोन्याचं सगळं आज मस्त घालणार आहे. जसं लग्नामध्ये घातलं होतं ना अगदी तसंच्या तसं. थोडा वेळ आराम केला, कारण आराम केला नसताना तर मला संध्याकाळचे एकतर माझे डोळे तरी पेन करतात आणि ती एनर्जी राहत नाही, त्यामुळे मी थोडा वेळ एक तासभर आराम केला आणि उठल्यानंतर लगेचच ढोकळा बनवायला लागले. आता ढोकळ्याचं असं आहे, मी आज तुमच्याशी रेसिपी शेअर करणार नाही आहे, ढोकळ्याचं बरेचदा माझासुद्धा बिघडतो, पण आज इतका सुंदर ढोकळा आलेला आहे ना, मी काही मोजून मापून घेतलं नाही, माझ्या अंदाजानेच घेतलं, पण इतकी सुंदर त्यावर जाळी आलेली आहे. आणि त्यातल्या त्यात एक छोटीशी टिपसुद्धा मी तुमच्याशी इथे शेअर करेल. आता ढोकळा तर केला आहे, पण लहान मुलांचं काय होतं, त्यांना ढोकळा आवडत नाही किंवा काहीतरी वेगळं लागतं जे त्यांना आवडतं, म्हणून असे जे ट्रायंगल आहेत ते सुद्धा मी फ्राय करून घेतले. म्हणजे ढोकळा खायचा नसेल तर ते फ्राईड ट्रायंगल त्यांना देता येईल, ते आवडीने खातील. बऱ्याच जणांचा ना वरून ढोकळा चिकट बनतो किंवा मग तो व्यवस्थित फुगत नाही, तर त्याचं कारण म्हणजे आपण पाणी आधी गरम करत नाही, म्हणजे स्टीमर आधी गरम करत नाही आणि ढोकळ्याचं पात्र लावल्यानंतर ते गरम करतो, म्हणून ना तो व्यवस्थित फुगत नाही. तर सगळ्यात शेवटी मी इथे आता मिक्स केल्यानंतर इनो टाकलं, ते मिक्स केलं आणि ते ढोकळ्याचं जे सारण आहे किंवा जी मिश्रण केलेलं आहे आपण पेस्ट, ती डायरेक्ट प्लेटमध्ये न टाकता जे स्टीमर मी गरम केलेलं आहे त्यामध्ये ती प्लेट ठेवणार आहे आणि त्यानंतर त्यात ढोकळ्याचं जे सारण आहे किंवा जे मिश्रण आहे ते टाकणार आहे. म्हणजे लगेचच त्याला खालून वाफ मिळेल आणि तो लगेचच ना फुलेल, म्हणजे स्पॉन्जी होईल. तर ही एक ट्रिक तुम्ही पुढच्या वेळी वापरून बघा, नाहीतर काय होतं आपलं आपल्या हाताला चटका बसेल, म्हणून आपण ना ते स्टीमरच गरम करत नाही, कारण ती प्लेट आपल्याला व्यवस्थित ठेवता येत नाही. तर ही एक ट्रिक खूप उशिरा मला कळली, पण म्हटलं तुमच्याशीही शेअर करावी. बऱ्याच जणांना माहिती असेल, पण ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी उपयोगाची ठरेल. तर आजचे ढोकळे इतके मस्त झाले होते ना, सगळेच्या सगळे स्पॉन्जी मस्त. राईचा मी तडका दिलेला वरूनच आणि मस्त अशी कोथिंबीर टाकली आणि चटणी तयार केलेली आहे, त्यामुळे मिरचीची गरज नाही आहे. आणि एक ढोकळा ना तुम्हाला कट करूनही दाखवते, आतमधून सुद्धा तेवढीच सुंदर जाळी आली होती आणि खूप स्पॉन्जी बनला होता. तर पुढच्या वेळी झालं ना तर मी नक्की तुमच्याशी रेसिपी शेअर करेल. तर खूप सारे असे ढोकळे बनवून ठेवले, म्हणजे रिपीट जरी द्यायचं काम पडलं तरी कमी पडणार नाही. मस्त अशी चटणी रेडी आहे आणि लहान मुलांसाठी ट्रायंगलसुद्धा तळून ठेवलेले आहे. तर स्नॅक्सची तयारी झालेली आहे, आता मी माझीही तयारी करून घेते. शालू भारी होता, तो नेसल्यावर मला काहीच काम जमलं नसतं, म्हणून मी सगळी तयारी आधीच करून ठेवली. वाणाचं सामान, हळदी कुंकू, तिळगुळ आणि सिटिंग अरेंजमेंटसुद्धा व्यवस्थित सगळं तयार झालेलं आहे. आता सगळ्याजणी एकत्र किंवा एक एक येतील आणि मी अशी छान रेडी झाली आहे. मला खूप छान वाटत होतं, तो कलरच इतका सुंदर आहे ना, आणि तो कलरही माझ्यावर खूप उठून दिसत होता. छान हातात हिरव्या बांगड्या, ते सोन्याचं मंगळसूत्र, सगळं सगळं मोठे मोठे कानातले, खूप छान वाटत होतं. जशी लग्नात तयार झाले होते ना असं वाटत होतं, तसंच तयार झालेलं आहे. आणि तसंही मला तयार व्हायला, छान नटायला थटायला खूप आवडतं, त्यामुळेही खूप मस्त वाटत होतं. आपल्या सगळ्याच स्त्रियांचा ना हा आवडता सण आहे, म्हणजे रोज कुठेतरी नटून थटून बाहेर पडायला मिळतात, चार मैत्रिणी मिळतात, चार वेगळ्या गप्पा गोष्टी होतात आणि हाच आपला आनंद. आणि तुम्हाला माहिती आहे का, हा हळदी कुंकवाचा सण किंवा हळदी कुंकू समारंभ आपण का करतो? तर ही प्रथा कधीपासून आहे हे तर मला माहिती नाही, पण पूर्वीच्या काळी ना स्त्रियांना सासूरवास असायचा, म्हणजे पुरुषांपुढे त्यांचं काही चालायचं नाही किंवा त्यांना घराबाहेर पडायला मिळायचं नाही. तर या हळदी कुंकाच्या निमित्ताने त्या चार घरी जाऊन यायच्या, चार मैत्रिणींशी भेटायच्या, आपल्या मनातल्या, त्यांच्या मैत्रिणींच्या मनातल्या, एक दुसऱ्यांच्या मनातल्या गप्पा गोष्टी त्यांना करायला मिळायच्या. आणि हा हळदी कुंकाचा सण किंवा या हळदी कुंकाला आपल्या हिंदू धर्मामध्ये मोठं महत्त्व आहे. तर या गोष्टीसाठी कुणीही त्यांना अडवू किंवा नकार देऊ शकत नव्हतं, त्यामुळे ती प्रथा आजही चालू आहे. आणि मला वाटतं आपण ही प्रथा अशीच पुढे चालू ठेवायला पाहिजे. बऱ्याच जणी हळदी कुंकू करत नाही, पण मला वाटतं की तुम्ही पाच जणींना बोलवा, तुमच्या ज्या जवळच्या मैत्रिणी आहेत त्यांना बोलवा आणि घरच्या घरी करा. जर खूप मोठं करायचं नसेल, पण ही प्रथा पुढे चालू ठेवण्यासाठी तुम्ही हळदी कुंकू केलं पाहिजे, असा माझा पर्सनल थिंकिंग आहे. आता प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत किंवा सगळं वेगळं असतं, त्यामुळे ती आपापली इच्छा आहे, पण तरीही मला तुम्हाला सांगावंसं वाटलं म्हणून मी सांगितलं. त्यानंतर हळदी कुंकू म्हणजे ना त्यावेळी किंवा आत्ताही बऱ्याच ठिकाणी किंवा गावामध्ये हा एक स्ट्रेस बस्टर आहे, कारण आत्ताही बऱ्याच जणी खूप दिवसानंतर मिळतात, आपल्या मनातल्या गप्पा गोष्टी इतरांना सांगू शकतात आणि थोडी मजा मस्ती करू शकतात. आम्ही तर बरेचदा करतो, पण तरीही आम्हा सगळ्यांना हा सण अजूनही तेवढाच आनंदाचा आणि तेवढाच उत्साहाचा वाटतो, कारण बरंच काहीतरी नवीनही शिकायला मिळतं. जसं मी बोलले की जुन्या साड्या पडूनच होत्या, तर मैत्रिणीला बघितलं तेव्हा माझी मी जुनी साडी नेसली. त्यानंतर किती छान घर ठेवलं आहे किंवा किती छान तयार झाली, कसं सांभाळते घर, या सगळ्या गोष्टी आपल्याला जेव्हा आपण कुणाकडे जाऊ, बघू, बोलू तेव्हाच शिकायला मिळतात. म्हणून हे फक्त गॉसिपिंग किंवा नावं ठेवणे नाही, तर हा एक स्ट्रेस बस्टर किंवा बऱ्याचशा गोष्टी शिकण्याचा प्रोग्रामसुद्धा आपण याला म्हणू शकतो. सोसायटीचं कॉमन हळदी कुंकू अरेंज केलं होतं तेव्हाही सगळं मनापासून केलं होतं, पण आपल्या घरचं हळदी कुंकू शेवटी घरचंच असतं. तर खूप छान झालं, खूप मजा आली, सगळ्याजणी आल्या आणि आपण आपल्या आईला लहानपणी हे सगळं करताना बघितलं आहे. सो त्यावेळी कशी आपण मध्ये मध्ये लुडबुड करायचो, कधी कधी तर साडीही नेसायला खूप आपल्याला आवडायचं. तसंच आपली मुलंही आपल्याला बघतात, त्यांनाही ह्या सणांचं महत्त्व कळतं, त्यांनाही या सणाबद्दल थोडी तरी माहिती असते. रियांशला पण बोरन्हाण किंवा आत्ताही त्याला इतकं आवडतं, तर लहान मुलांनाही आपल्यामुळेच आवड निर्माण होते. जर आपल्याला आवड असेल तर त्यांच्यात ती आवड निर्माण होते. तर सगळ्यात शेवटी रेणुका आली, कारण तिच्याही घरचं हळदी कुंकू होतं. तिलाही ढोकळा खायला दिला आणि मीही तिच्यासोबत खात बसले, कारण हळदी कुंकू घरचं असलं ना की संध्याकाळपासून नुसती धावपळ होते आणि आपल्या पोटात काहीच राहत नाही. तर एखाद दुसऱ्या जणी आणखी यायच्या राहायला होत्या, कारण बऱ्याच जणी बाहेर जातात किंवा कोणाचं काम असतं, तर आता खूप उशीर झाला होता, सगळ्यात शेवटी रेणुकाच आली आणि आता आम्ही दोघीजणी मिळून आणखी एक दोन ठिकाणी हळदी कुंकू आहे त्यांच्या घरी जाणार आहे आणि खूप मस्त गप्पा गोष्टी करत बसलो. मला तर डोक्यात इतकी प्लॅनिंग होती, म्हणजे रील्स बनवायच्या, त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी होत्या, पण जसा विचार केला तसं होत नाही. सगळ्यांना घाई होती किंवा सगळ्याजणी आपापल्या सोयीनुसार येतात. पण आता साडी नेसली आहे, त्यानंतर इतकं छान तयार झालं आहे, तर मग फोटो किंवा रील्स हे तर आपल्या स्त्रियांचं अजून एक आवडीचं काम, ते मी करणारच आहे आणि ते सगळं तुम्हाला इन्स्टावर बघायला मिळेल किंवा मग शॉर्ट व्हिडिओमध्येही बघायला मिळेल. तर रेणुकाकडे ना अशी एक बॅग मिळाली आणि म्हणूनच माझ्याकडे येणाऱ्या मैत्रिणींना गंमत करत होत्या की ही बॅग घेऊन भाजी आणायला जायचं आहे आणि मी दिलेल्या प्लास्टिकच्या टोपलीमध्ये भाजी ठेवून ठेव धुवून ती ठेवायची आहे. जेव्हा मी ओपन करून बघितलं तेव्हा मला तो जोक कळला. तर मलाही भूक लागली होती आणि बाकीचेही माझ्यासाठी थांबले होते. तर आम्ही ढोकळा आणि रेणुकाकडची इडली होती ती एन्जॉय केली.
उशीर इतका झालाय ना की जेवायचीही इच्छा नव्हती, पण तरीही ढोकळाही बराचसा राहिला आणि आता सगळ्यात शेवटी रेणुकाकडे जाऊन आले, तिच्याकडची इडलीही खाऊन आले. सो जास्त भूक नव्हती पण थोडेसे जेवले. साडे दहा वाजलेत. मी साडेसहा ते सहा ते साडेआठचा टाईम दिलेला, पण येता येता सगळं उशीरच होतं, बोलणं होतं, गप्पा होतात. सो साडे दहा वाजलेत आणि म्हटलं आता हे सगळं चेंज करायच्या आधी एखादी रील वगैरे बनवते, पण त्याआधी तुमच्याशी बोलते. तर असं झालं हळदी कुंकू आणि सगळ्यात शेवटी ना मी आत्ता जस्ट नथ काढली, कारण नथ खूप दिवसानंतर म्हणजे पाडव्याला किंवा असं कधीतरी नथ घातल्या जाते. सो नाक थोडंसं ना इथे म्हणजे दुखत होतं, टोचल्यासारखं होत होतं, म्हणून नथ काढली. आणि आता बाकीचंही पण छान वाटतं अशा सणासुदीच्या वेळेलाच आपण एवढं सगळं तयार होतो. आणि नॉर्मल तयार होताना एवढं सगळं नसतं, तयार होतो, मेकअप असतो, पण हे जे ॲक्सेसरीज असतात ना ते सणासुदीला किंवा अशा स्पेशल मोमेंटला आपण हे सगळं विअर करतो. जसं या साडीचं बरेचदा काय होतं की जसं मी बोलले की आपण वरवरच्या आणि नव्या असलेल्या साड्या नेसत जातो आणि जुन्या असलेल्या साड्या आपल्याला म्हणजे तशाच ठेवून राहतात, आपल्याला तर जुन्या वाटतात, पण त्याही साड्यांचं एक ना वेगळं एक मेमरी असते, ती सगळी ना मस्त ताजी होते. आणि तसंच झालं, सगळे लग्नाचं हे सगळं घातलं, त्यानंतर असा हिरवा चुडा घातल्यासारखा वाटतोय. आणि तसं तर मी हे गोल्ड म्हणजे घालत नाही असं फार मोठं असं मंगळसूत्र किंवा अशा नेकलेस, साधं सुधं असतं, पण आज मला वाटलं की मस्त करावं आणि सगळंच खूप छान दिसत होतं. खरं तर याचा कलर इतका सुंदर आहे ना, त्या कलरमुळे सगळं उठून दिसतं. आणि छान झालं. आणि सगळ्यांना मला बघून असं वाटलं की आपणही आपल्या लग्नाचा शालू किंवा आपल्या ज्या जुन्या साड्या आहेत त्या काढायला पाहिजे आणि घालायला पाहिजे. आणि बघू आता सगळ्यांनी मिळून असं एक ठरवू की सगळ्यांनी आपापल्या लग्नातले शालू किंवा साड्या असतील त्या नेसायच्या, सगळ्याजणी एकदम मस्त दिसतील. तर मी कशी दिसत होते आणि कसा वाटला माझा आजचा लुक ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि चला आता खूप उशीर झालेला आहे, आता मी व्हिडिओला इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.